मौजे वालचंदनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील नवीन बस स्थानक आणि नजीक गार्डन चौक रस्त्याची दूर अवस्था. या ठिकाणी जंक्शन वालचंद नगर या रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले असून त्या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचून रस्त्याची दुरावस्था झाली आहे आणि गाळ मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे हा रस्ता म्हणजे धोक्याचा रस्ता आहे अशा प्रकारची भावना वाहनचालक यांना या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचे प्रमाण असल्याने आणि रस्ता अरुंद असल्यामुळे त्यामध्ये अशी दूर अवस्था झाली. हा रस्ता आहे का रस्ता यामध्ये खड्डा आहे हेच कळेना झाले आहे. जीव घेणारा रस्ता बनवला आहे की काय असा प्रश्न पडतो. याकडे शासनाने आणि प्रशासनाने लवकरात लवकर रस्त्याची कामी लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी सर्व प्रवासी वर्गातून वाट चालत जाणाऱ्यांची विनंती. तसेच वालचंद नगर बस स्थानक येथे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. एस टी ने येणारे जाणारे प्रवासी नाकाला रुमाल लावून, महिला साडीचा पदर लावून उभे राहतात. वालचंद नगर एस टी स्टँडमध्ये उभा सुद्धा राहू वाटत नाही, अशी दुर्गंधी पसरत आहे. याकडेही ग्रामपंचायतीने लक्ष देण्यात यावे अशी नागरिकांतून वक्तव्य होत आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी कॅमेरामन सुदाम जाधव.